हिंदी सक्तीचा निर्णय रद्द झाल्यानंतर विजयी मेळाव्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र आले. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ठाकरे बंधू एकत्र लढतील अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. मेळाव्यानंतर उद्धव ठाकरेंनी थेट हात पुढे केलाय, तर राज ठाकरेंनी झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवली आहे. त्यामुळे युती होणार की नाही असा प्रश्न पडू लागलाय. बघूया. ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही याबाबतचा सस्पेन्स आणखी वाढलाय, कारण Nashik मधील मनसेच्या शिबिरातून सुद्धा याबाबतचं उत्तर मिळालेलं नाही. युतीबाबत आता काही सांगणार नाही असं मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी म्हटलंय. युती संदर्भात काय निर्णय घ्यायचा तो मी घेईन, तुम्ही काहीही बोलायचं नाही, अशाही महत्त्वाच्या सूचना राज ठाकरेंनी आपल्या शिबिरात दिल्याचं कळतंय.
राजकारणातले ठाकरी वारे जे आहेत ते काही हटत नाहीत, ते काही थंड पडत नाहीत.
सदा सर्वदा ठाकरे म्हणजे एक संघर्ष आणि हा संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही, समाजाच्या हितासाठी आम्ही करत आलो. माझ्या आजोबांपासून त्यांच्यानंतर शिवसेना प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे.
राजसाहेबांना ज्या ज्या वेळी मी भेटलो ते कुठेही राजकीय विषय नव्हते. माननीय शिंदेसाहेब देखील राजसाहेबांना भेटले तेव्हा राजकीय विषय नव्हते. आज देखील राजसाहेबांनी ट्विटमधनं स्पष्ट केलेलं आहे की जो मेळावा होता तो मराठी माणसाचा मेळावा होता, हे मी अनौपचारिक बैठकीमध्ये देखील सांगितलेलं आहे. आणि युतीच्या बाबतीमध्ये ते सक्षम आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. परंतु जे काही पक्ष आता त्यांच्यावर अवलंबून आहेत ते त्यांच्याबरोबर युती करण्यासाठी उतावळी झालेत, त्यांना देखील त्यांनी समजून सांगितलेलं आहे की ज्यावेळी बोलायचं त्यावेळी मी बोलेन आणि युती कोणाबरोबर करायची आणि कधी करायची हे मला चांगलं कळतं, असा त्याचा मतितार्थ आहे.
हिंदी सक्तीचा निर्णय रद्द झाल्यानंतर आयोजित केलेल्या विजयी मेळाव्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ठाकरे बंधू एकत्र लढतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर राज ठाकरेंचा इगतपुरीमध्ये पत्रकारांशी अनौपचारिक संवाद झाला. 5 जुलैचा मेळावा राजकीय नव्हता, तर तो मराठी माणसाच्या विजयाचा मेळावा होता, हेच उत्तर दिलं. पण माध्यमांनी युतीचा निर्णय महापालिका निवडणुकांच्या आधीची परिस्थिती बघून घेतला जाईल अशी बातमी चालवली आणि त्यामुळे राज ठाकरे चांगले संतापले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने निवडक पदाधिकाऱ्यांसाठी इगतपुरी इथं शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिराच्या दरम्यान माझा पत्रकारांशी अनौपचारिक संवाद झाला. या दरम्यान मला 5 जुलैच्या विजयी मेळाव्याबद्दल विचारण्यात आलं. त्यावर मी तो मेळावा राजकीय नव्हता, तर तो मराठी माणसाच्या विजयाचा मेळावा होता. त्यावर मग युतीचं काय असं विचारलं गेलं. त्यावर मी त्यांना युती क्या चर्चा तुमच्याशी करायच्या का असं उत्तर दिलं.
त्यानंतर काही निवडक माध्यमांनी मी न बोललेले शब्द माझ्या तोंडात घातले. अनौपचारिक गप्पा या अनौपचारिक ठेवायच्या असतात. जे बोललं नाही ते समोरच्याच्या तोंडात घालायचं नसतं, हे भान पण आता गेलंय का? मला कोणतंही राजकीय विधान करायचं असेल तर मी अधिकृत पत्रकार परिषद घेईन.
का एक भाऊ एका भावाबरोबर नसावा का? जर एका मोठ्या भावानं लहान भावाविषयी मत व्यक्त केलं आहे की भाऊ माझ्या सोबत आहे, राज ठाकरे या क्षणी माझ्या सोबत आहे, त्याच्यामध्ये कोणाला अस्वस्थ व्हायचं कारण नाही. उद्धव ठाकरे यांची मुलाखत येईल, ती आपण जरूर पाहायला पाहिजे. एक आदर्श मुलाखत आहे.
महत्वाचा कार्यकर्ता प्रश्न तोच होता. पण शेवटी कसं असतं की त्या विषयावरती आपला अधिकार आहे, आपल्या साहेबांना काय विचारायला पाहिजे त्याप्रमाणे त्यांनी विचारलं ते. त्याच्यावरती साहेबांनी सांगितलं तो विषय माझ्या अखत्यारीतला आहे, मला थोडा वेळ द्या. महाराष्ट्राची भावना आहे ती, ही भावना महाराष्ट्राची जी भावना आहे ती भावना साहेबांना माहित नाही का? त्याच्यावरती आमची भावना म्हणजे महाराष्ट्राचीच भावना आहे ती एक प्रकारची समजून चाला तर किती असं मोजमाप करून चालत नाही. आलं का लक्षामध्ये? परंतु मला असं वाटतं की त्याच्यावरती ते विचार काय करतील.
ठाकरे बंधू 5 जुलैला एकाच मंचावर आल्यापासून युती की चर्चा सुरू आहे. मेळाव्यानंतर उद्धव ठाकरे मनसेसोबतच्या युतीबाबत भाष्य करू लागलेत, पण ना मनसे अध्यक्ष राज ठाकरे बोलले ना आपल्या नेत्यांना भाष्य करू दिलं. त्यामुळे राज ठाकरेंच्या मनात काय चाललंय, उद्धव ठाकरेंसोबत युती करायची की नाही, हा प्रश्न वारंवार उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.